चांग भलं. सुख करता दुःख विघ्नाची नुरवी पूर्वी हेम कृपा जयाची. सर्व सुंदर शेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणापुरती. जय देव जय देव. रत्न कळशित गौरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नूपुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणापुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणापुरती. जय देव जय देव. युगे 28 विटवरी उभा, वामांगी रखमाई दिव्य शोभा. पुंडलिका भेटी परब्रह्मालेखा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जिवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पितांबर कस्तूर ललाटी. देव सुरवर नित्य ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जिवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. आई रखमाबाई राणी व्यासगळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जिवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, वसा संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती. दर्शन हेळा मात्रता होय मुक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे ओवाळते. देव जय देव जय पांडुरंगा, माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जिवलगा. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा. आरती ओवाळू तुझ केवल धामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अकोळ गावाला. बालपणी त्यांनी चमत्कार केला, वस्तीचे दर्शन भोजन थाळीला. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा. आरती ओवाळू तुझ केवल धामा. जय देव जय देव. मेंढ्या राखीत उन्हातानात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत. नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत.
जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिते, निपुत्रिकेला मामा संतान देते. कन्या रोग्याला औषध होते, भंडाऱ्याचा महिमा आदमापूरचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य मा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता. आदमापूर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती ओ वाळू धामा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान इन रूप तुझे. प्रेमे अलंकन अनंत पूजन, भावे उवाळीन मने नमा. तुमेव माता पिता तुमेव, मेव बंधु सखा तुमेव, मेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्वं मम देवं. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा आत्मना वा सभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. तं केशवं नाम नारायणं कृष्णदा वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आदिनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांगभलं, उनका शिलिंगाच्या नावानं चांगभलं, आई मायका देवीच्या नावानं चांगभलं, श्री माणिकरायच्या नावानं चांगभलं, मुरगुबाईच्या नावानं चांगभलं, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं, काळूबाईच्या नावानं चांगभलं, भैरवनाथाच्या नावानं चांगभलं, थुरबानाथाच्या नावानं चांगभलं. बोला बोला बाळोमाच्या नावानं चांगभलं. बोला बोला बाळोमाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं चांगभलं.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.